कल्याण पूर्वेतील एका 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार आणि हत्येप्रकरणातील शिक्षा भोगत असलेला मुख्य आरोपी विशाल गवळी याने तळोजा जेलमध्ये आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. कारागृहातील टॉयलेटमध्ये गळफास घेऊन त्याने आत्महत्या केली आहे. पहाटे 3:30 वाजताची ही घटना असून अद्यापही कारण अस्पष्टच आहे. विशाल गवळीचा मृतदेह हा जे जे रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आलेला असून विशाल गवळीचा मृतदेह त्याच्या कुटुंबियांना देण्यात येणार असल्याचे समजते आहे. तळोजा जेलमध्ये सतत होणाऱ्या या आत्महत्यांचे प्रमुख कारण काय? जेलच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उभे राहत असून तुरुंग अधिकारी व तेथील पोलीस कर्मचाऱ्यांचे सर्वसामान्य कैद्यांकडे लक्ष नाही असे दिसून येत आहे. शासनाने तळोजा जेल या ठिकाणी पाहणी करावी व VIP सुविधा देणाऱ्यांवर करडी नजर ठेवून कारवाई करणार का, असा सवाल उपस्थित होत आहे. Bureau report, Taloja, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.